दारात तुळस का लावावी? पद्मपुराणामध्ये उत्तरखंडात तुळशीचे महात्म्य भगवान शंकरांनी स्वतःच्या मुखाने नारदांना सांगितले आहे. त्यांनी सांगितलं की जो मनुष्य तुळशीची सेवा करतो तो खऱ्या अर्थाने भाग्यवान असतो. तुळशीची पानं, फुलं, फळं, मुळं, शाखा इतकंच काय तर तुळशीची माती सुद्धा अत्यंत पावन असते. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे त्याची पाप प्रवृत्ती हळूहळू कमी होते. भगवंताच्या अन्नामध्ये तुळस कोणत्याही प्रकाराने ठेवून नंतर नैवेद्य दाखवतात, तो भगवंत स्वीकार करतात. त्यासाठी आपल्याकडे एक पद्धत आहे की नैवेद्य दाखवत असताना नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवावे. तसेच तुळशीपत्र हातामध्ये घेऊन मग पाणी फिरवून ते तुलसीपत्र परमेश्वराला अर्पण करावे. तो नैवेद्य भगवंताला अर्पण होतो. अन्न शिजवताना त्यामध्ये तुळशीपत्र टाकलं तर सर्वच प्रकारचे दोष दूर होतात. हिंदू संस्कृतीत पूजनीय असणाऱ्या तुळशीचे औषधीय गुणधर्म देखील तितकेच आहेत. तुळस आरोग्यासाठी अतिशय गुणकारी मानली जाते. तुळशीच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल गुणधर्म असतात. अनेक रोग बरे करण्यास आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळस खूप प्रभावी आहे. ही वनस्पती शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते, तसेच जीवाणू आणि विषाणूजन्य संक्रमणाशी लढा देते. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची आहे. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरांसमोर अंगणात तुम्हाला मोठं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. शहरातही अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञाच कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठं ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठं नुकसान सहन करावं लागतं असं म्हटलं जातं. चला तर मग जाणून घेऊया तुळस ठेवण्याची योग्य दिशा कोणती. भारतीय संस्कृती, परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त एक रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीचं पान खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ असतं, त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होतं असं मानलं जातं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरातल्या तुळशीच्या रोपाची काळजी घ्यावी. तुळशीला रोज पाणी घालावं. ती सुकली असेल तर लगेच काढून टाकावी. नवीन रोपटं लावावं. सुकलेली तुळस घरात ठेवूच नये. तुळशीचं रोप घरात असल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुम्ही तुळस लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असं म्हणतात. तसंच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सगळे दोष दूर करते. तसंच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. कोणत्याही आजारावर तुळस हा रामबाण उपाय असतो. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. कोरोना झाल्यावरही तुळशीचे पाने खाण्याचा सल्ला देण्यात आला. तसंच तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व तर आहेच. वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. आणि मंडळी, म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. मित्रांनो, बहरलेलं तुळशीचं रोप बघायला किती छान वाटतं. छान हिरवगार टवटवीत तुळशीचं रोप बघितलं की मन प्रसन्न होतं. पण कधी कधी कळत नाही का तुळस अचानक सुकते, अचानक तिची पानच गळू लागतात. अगदी नैसर्गिकरित्या हे घडून येतं. म्हणजे आपण त्या तुळशीची योग्य ती काळजी सुद्धा घेत असतो, पण तरी सुद्धा असं घडतं. आणि याच्या उलट काही काही घरांमध्ये तुळशीकडे लक्षही नसतं. एक वेळेला पाणी टाकलं की कुणी ढुंकून त्या तुळशीकडे बघत नाही, पण ती तुळस मात्र चांगली बहरते, टवटवीत असते आणि बघून असं वाटतं, अहो तुम्ही काय करता तुमच्या तुळशीला, वाटतं ना. तर मित्रांनो, असे नैसर्गिकरित्या तुळशीमध्ये जेव्हा बदल होतात तेव्हा ती तुळस आपल्याला सांगत असते आपल्या येणाऱ्या दिवसांबद्दल. चला बघूया पहिला संकेत. घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपं वाढू लागली तर ते शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचं नवीन स्रोत सुद्धा निर्माण होऊ शकतं. हा संकेत असतो नवनिर्मितीचा आणि तुमच्या प्रगतीचा. ही छोटी रोपं तुळशीचीच असतील तर अजून छान. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. आता जर तुळशीचं रोप हिरवं झालं आणि तिला बहार येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभं राहून श्री सुक्त किंवा लक्ष्मी सुक्त म्हटलं पाहिजे. वास्तूची भरभराट होते आणि मनही एकाग्र होतं. आता हे झालं चांगल्या दिवसांबद्दल, पण जर कुठलं संकट येणार असेल तर तुळशीवर काय परिणाम होतो? तुळशीचं रोप चांगली काळजी घेऊन सुद्धा अचानक सुकलं, वाळायला लागलं तर हे येणाऱ्या संकटाचा संकेत म्हणायचा. शिशिरातील पानगळती वेगळी, पण अचानक पडझड होऊ लागली तर ते अशुभ संकेत आहे. तुळशीचं रोप वातावरणातील नकारात्मक शक्ती पटकन शोषून घेतं, पण ते रोपच वाळलं तर त्या नकारात्मक शक्तीचा परिणाम वास्तूवर होतो. अकारण कलह वाढतात, अनावश्यक खर्च होतात. इतकंच नाही तर घरातली लोकं सतत आजारही पडायला लागतात. म्हणून तुळशीच्या रोपाची योग्य ती काळजी घ्यायला हवी. तुळशीची हिरवी पानं अचानक पिवळी पडून गळू लागली तर हे अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही सावध राहून हुशारीने तुमचे पैसे खर्च करावेत. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीजवळ रोज तुपाचा दिवा लावावा.
अनेक वेळा असं घडतं की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. त्या आपलं घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असं होणंही अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकतं. त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा गमवावा लागू शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुमच्या तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने उचलून घ्या, नाहीतर तिथे मुंग्या येतील. थोडीशी सतर्कता आणि थोडीशी काळजी घेतली तर आपण येणाऱ्या प्रसंगांनाही धैर्याने सामोरं जाऊ शकतो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.